आमदार सुहासभैय्यांच्या पुढाकाराने झालेल्या बैठकीत महसूल मंत्र्यांनी दिला महत्त्वपूर्ण निर्णय. विटा शहरातील यशवंत नगरमधील 60 प्लॉट धारकांचे अनावधानाने शर्तभंग झालेले आहे. या प्लॉटधारकांना शासनाकडून लाखो रुपये दंडाच्या नोटिसा आलेल्या आहेत. त्यावर मार्ग काढण्यासाठी राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मंत्रालयातील दालनामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये प्लॉटचे कब्जेपट्टी झालेल्या दिवशीचा रेडी रेकनरचा दर किंवा शर्तभंग झालेल्या दिवशी असणारा रेडी रेकनरचा दर यावरती नजराणा आकारण्यात यावा, जेणेकरून आजचा बाजारभाव एवढा दंड आकारला जाणार नाही, असा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती आमदार सुहास बाबर यांनी दिली. विटा शहरातील यशवंत नगरमधील शासकीय प्लॉटधारक भोगवटदार वर्ग 2 मधून भोगवटदार गट 1 मध्ये होण्यासाठी आमदार सुहास भैया बाबर यांच्या पुढाकाराने राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मंत्रालयातील दालनामध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीस आमदार सुहासभैया बाबर, महसूल खात्याचे प्रमुख अधिकारी, भाजपचे ज्येष्ठ नेते अनिल अप्पा बाबर, दत्तात्रय तारळकर, गणेश चोथे उपस्थित होते. याबाबत माहिती देताना आमदार सुहास बाबर म्हणाले, विटा शहरातील यशवंतनगर भागातील सुमारे 185 प्लॉट गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबांना 65 वर्षापूर्वी वाटप करण्यात आले होते. या प्लॉटधारकांनी नियमाप्रमाणे सरकार दप्तरी रक्कम भरलेली होती. आज अखेर सर्व नागरिक प्लॉटमध्ये आपापल्या ऐपतीप्रमाणे घर बांधून राहत आहेत, परंतु प्लॉटधारकाकडून अनावधानाने शर्तभंग झालेले आहेत. त्यामध्ये प्लॉट तारण देऊन कर्ज काढणे, प्लॉट हस्तांतरण करणे, प्लॉट भाडेतत्वावर देणे, व्यावसायिक वापर इत्यादी प्रकारच्या शर्तभंग झालेल्या आहेत. त्यामुळे संबंधित प्लॉटधारकांना शासनाकडून मोठ्या रकमा भरण्याच्या तसेच वसुलीच्या नोटिसा आलेल्या आहेत. त्यामुळे प्लॉटधारक भयभीत झाले असून या प्लॉटधारकांनी भोगवटदार 2 मधून भोगवटदार 1 मध्ये परावर्तित होण्यासाठी विनंती केलेली आहे. त्यामुळे विटा शहरातील यशवंतनगर भागातील शासकीय प्लॉट भोगवटदार 2 मधून भोगवटदार 1 मध्ये होण्यासाठी आपल्या स्तरावर बैठक आयोजित करण्याची विनंती राज्याचे महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे केले होते. या मागणीस सकारात्मक प्रतिसाद देत महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या मंत्रालयातील दालनामध्ये बैठक आयोजित केली होती. या बैठकीत आमचे म्हणणे ऐकून प्लॉटचे कब्जेपट्टी झालेल्या दिवशी असणारा रेडी रेकनरचा दर यावरती नजराणा आकारण्यात यावा, जेणेकरून आजच्या बाजारभाव एवढा दंड आकारला जाणार नाही, असा निर्णय महसूल मंत्री नामदार बावनकुळे यांनी या बैठकीत घेतला असल्याचे आमदार बाबर यांनी सांगितले.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.